शाळांसोबतच आता जे आपलं 3 भाषांचं धोरण आहे, आता हा याचं उत्तर तुमच्या संहितेत बसतंय की नाही तुम्ही बघा, पण मुलांना 3 भाषा आल्या पाहिजे त्यासाठी आपलं एक धोरण काढलं होतं आणि त्यानंतर स्किप पण केलं, आता त्याच्यावर समिती नेमली आहे. तुम्ही मुलांना शिकवताय 96 पासून, तुम्हाला काय वाटतं मुलांना लहानपणापासून 3 भाषा कंपल्सरी पाहिजेत का? त्यात तीनही भाषांची गरज आहे का?
जी. आता त्याच्यावर कुठलं माझं वैयक्तिक मत प्रदर्शित न करता मी काय काम करतोय ते सांगतो, त्यात कदाचित उत्तर सापडेल.
बरं.
पूर्वीपासून मी ज्या माझ्या 3-4 शाळा झाल्या आत्तापर्यंत, ह्या प्रत्येक शाळेत आपली मुलं बहुभाषिक कशी होतील याच्यावर माझं विशेष लक्ष राहिलेलं आहे. वाबळेवाडीच्या शाळेतली मुलं 8 भाषा बोलायची, जालिंदरनगरच्या शाळेतली मुलं 5-6 भाषा बोलतात.
बरं. हां.
हे सगळं आम्ही प्रत्यक्षात करतो. का बहुभाषिक असलं पाहिजे मुलांनी? कारण आता काळ तसा झाला आहे.
बरोबर.
पूर्वी कदाचित एवढं एकमेकांच्याकडं ते विस्थापन नव्हतं लोकांचं.
हं, हं.
आज आमचा जो एरिया आहे तिथं जर पाहिलं तर महाराष्ट्रातल्या, सॉरी, भारतातल्या प्रत्येक राज्यातली माणसं तिथे येऊन सेटल झालेली आहेत आणि कुठंतरी आपल्या आपल्या कामधंद्यानिमित्त आलेली आहेत सगळे.
बरोबर.
हे जर आपण चित्र पाहिलं तर मला असं वाटतं की ते बहुभाषिक असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जगाचा विचार जर आपण केला तर तंत्रज्ञानाच्या दृष्टीने चीन, जपान, ॲटोमोबाईलच्या दृष्टीने पाहिलं तर जर्मनी, अशा ज्या स्पेसिफिक काही देशांमध्ये जे काही त्यांच्याकडं तो ज्ञानाचा एक हे होऊन बसलेला आहे आणि तिथं त्या त्यांच्या भाषेला त्यांनी महत्त्व दिलेलं आहे.
हं. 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 हं, हं, हं. बरोबर. हां.
मग त्यांच्या भाषा जर आपल्या मुलांना येत असतील तर आपल्या मुलांना तिथं जास्तीत जास्त संधी मिळते.
हं.
ती संधी मिळवायची असेल तर ती भाषा आपल्याला शिकली पाहिजे.
हं.
त्यानंतर मग ती संधी आपण मिळवू, त्याच्यानंतर यशस्वी होऊ आणि मग पुढे जो काय निर्णय घ्यायचा, सक्षम तर अगोदर झालं पाहिजे, त्यानंतर पुढचं पुढं पाहू.
हं.
आज ते इतके सक्षम आहेत की त्यांची भाषा शिकूनच ते त्यांचं ज्ञान जगाला देत आहेत, का ते सक्षम झालेत ऑलरेडी अगोदर.
हं. बरोबर.
तुम्ही आपली फक्त भाषा सक्षम नाही होऊ शकणार, भाषेच्या पाठीमागचे सगळं बॅकग्राऊंड सक्षम आधी झालं पाहिजे. मग ते साहित्यापासून तर इकॉनॉमिक्सपर्यंत हे ज्यावेळेस सक्षम होत त्यावेळेस भाषेला किंमत येते तुमच्या म्हणजे खेडेगावमध्ये आम्ही ज्यावेळेस पाहतो, पूर्वी खटल्याची घरं असायची, त्या खटल्याच्या घरात जाणीवपूर्वक 2 पोरांना कोल्हापूरला पैलवान होण्यासाठी पाठवलं जायचं.
हं. बरोबर. हं, हं, हं. हं.
त्यांनी काही नाही करू द्या, त्यांनीच ते आहेत त्या घरात एवढं कळलं तरी त्यांचं सगळं त्या घराचं मान्य व्हायचं सगळ्यांना.
बरोबर. बरोबर.
आपली भाषा पण जगाला मान्य होईल, पण अगोदर तेवढी सक्षमता आपल्यामध्ये आली पाहिजे ना. ती सक्षमता मिळवण्यासाठी आज ज्या ज्या गोष्टी आपल्याला करायला पाहिजे त्या सगळ्या कराव्या लागतील.
हं.
तिसरी गोष्ट, आपण रोज आम्ही प्रतिज्ञा म्हणतो शाळेत की भारत माझा देश, सारे भारतीय माझे बांधव आहेत.
हं.
मग महाराष्ट्रातल्या बांधवाला कर्नाटकातल्या बांधवाबरोबर बोलता येतं का? तामिळनाडूतल्या बांधवाबरोबर बोलता येतं का?
हं. बरोबर.
बंगालमधल्या येतं का? पंजाबमधल्या येतं का?
हे जर बोलता येत नसेल तर ती विविधता आणि त्याची एकता आपण जे वर्णन करतो, भाषाच आपल्याला एकमेकांची येत नसेल आणि एकमेकांबरोबर आपला संवाद नसेल तर ही एकता किती दिवस राहील?
हं. हं.
म्हणजे सारे भारतीय बांधव आहेत आणि एकमेकांबरोबर बोलत नाहीत, हे बांधव नाही तर भाऊबंदकी झाली.
हं. हां, बरोबर.
तर हे नाही चालणार असं. आपल्याला एकमेकांची भाषा आली पाहिजे. आपल्याला ते एक जोडणारा धागा आहे भाषा म्हणजे, किंवा समाज जीवनाचा पासवर्ड आहे भाषा म्हणजे, ते आपल्याला आल्याच पाहिजेत.
हं, बरोबर.
आणि जेवढ्या होतील तेवढ्या भाषा आपल्याला आल्या पाहिजेत. ते आम्ही प्रत्येक माझ्या ज्या आत्तापर्यंत 4 शाळा झाल्यात मी प्रत्येक ठिकाणी ती काळजी घेतो.
हं, हं.